गुड मॉर्निंग मित्रांनो, माझ्या न्यू शॉर्ट राईडमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. सकाळचे सहा वाजलेले आहेत, सॉरी सव्वा सहा वाजले आहेत आणि आपली राईड चालू झालेली आहे आता मस्तपैकी सुंदर. हे बघा, इथं पूर्ण पार्किंग एरिया आहे आणि सुंदर असा हा ओपन रस्ता आहे आपल्याला आता भेटलेला आहे. आणि समोर लाईट आली का असं कॅमेरावर पूर्ण फोकस येतं, त्यामुळे समजून येत नाही काय ते. बघा, बाईकचा पण फोकस किती मो डायरेक्ट चेहऱ्यावर येतो, त्यामुळे एवढं समजत नाही. पण बघा किती सुंदर असा हा रस्ता आहे, पूर्ण पार्किंग एरिया आहे बघा. आणि असा ओपन स्पेस असेल तर अजूनच मजा येते मला राईड करायला. आणि बघा किती मस्त वाटतं सकाळी सकाळी सुंदर असं हे सकाळचं क्लायमेट. आणि अशा सुंदर क्लायमेटमध्ये मी माझे सुंदर अशी ही लाईट मस्तपैकी ऑफ चालू केलेली आहे. आणि आपल्याला आता इथून लेफ्ट साईड टर्न घेऊन तेव्हा इथं सायकल पण असतात, म्हणजे ते फुकट नाही बाबा, काहीतरी त्याचे पैसे पे करावं लागतं वाटतं इथे.